रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत, मुंबई तसेच बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 4 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 350 वाहनांमधून कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे भाव 3870 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4001 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये पुन्हा एकदा 200 रुपयांची घसरण क्विंटल मागे बाजारभावामध्ये झाली आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे 550 वाहनांची आवक ही आत्तापर्यंत आहे. ॲव्हरेज कांद्याचे भाव 3700 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर मीडियम कांद्याचे रेट 3900 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सुपर क्वालिटी कांदे 4000 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर खात चोपडा 2200 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी 3400 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आत्तापर्यंत विकत आहे. तर पिंपळगाव येथे कांद्याचे भाव आज कमी आहेत. तर मुंबई येथे 82 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे 4200 ते 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 3000 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 3700 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांदा 3000 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. मित्रांनो, मुंबई येथे कांद्याचे भाव आज कमी आहे. तर हैद्राबाद येथे आज 20 कांदा गाड्या ह्या जुन्या, तर नवीन कांद्याच्या 15 गाड्यांची आवक आली होती. सुपर मिडियम कांदे 4800 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर गोल्टा 4500 ते 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी 3800 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. कर्नलचा कांदा 1500 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकला आहे. मित्रांनो, हैद्राबाद येथे कांद्याचे भाव आज कालच्या तुलनेमध्ये स्थिर आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 31,927 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील 4-5 लॉट 5000 रुपयापासून 5200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 4800 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 4600 ते 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 4400 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहे. तर मित्रांनो, कर्नाटकाच्या नवीन कांद्याची 50 गाड्याची आवक आली होती. त्याला बाजारभाव मीडियम कांदा 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.